नमस्कार, माझं नाव सुहास कानू जगदाळे. एक मूर्ती क्षेत्रातील काही कला किंवा मातीकाम, त्यानंतर डाय मेकिंग, डाय मेकिंग झाल्यानंतर मग त्याची कास्टिंग, कास्टिंगनंतर फायबरचा पीस तो कसा काढायचा किंवा पुढे कसं तो फिनिश करून तो कसा पेंटिंग करायचा, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला एक ब्लॉग तयार करून दाखवणार आहे. तर स्टेप बाय स्टेप कसं काम करायचं आणि तुम्हाला माहिती आहे, माझं स्टुडिओ आहे sai gajmukh art Virar येथे. नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे एक कस्टमर आलं आहे अंधेरीचं. त्यांना आपल्या ग्रामदैवताची पालखी बनवणार आहे मिनिचरमध्ये, छोटी 9 बाय 5 इंचामध्ये. तर ती त्यांना रिक्षात लावायची आहे त्यांच्या. मुळात ही संकल्पनाच मला आवडली, आपल्या स्वतःच्या ग्रामदैवताची पालखी आपल्या रिक्षामध्ये. तर मी त्यांना म्हणालो मिळेल बनवून. आता त्याचं काम चालू केलं आहे मी, तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप त्याचं काम मी दाखवेन. बघा कशी बनते ती ग्रामदैवताची पालखी. धन्यवाद. तसंच काम सुरू करताना त्याचं पहिलं मातीकाम करावं लागेल, त्यानंतर वेस्ट मोल्ड मारावी लागेल, वेस्ट मोल्ड मारून मग फायबरचे पीस. तसंच काही गोष्टींचे वेस्ट मोल्ड तर काही गोष्टींना रबर मोल्ड मारावे लागेल आणि त्या हिशोबाने एक एक स्टेप बाय स्टेप काम पुढे जाईल. आणि मग तसं एक एक पार्ट्स जोडताना तुम्हाला दाखवेनच, कास्टिंग करताना दाखवेन, मातीकाम करताना दाखवेन. असंच काम पुढे चालू राहील, ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी दाखवतो.
हे बघा, काल जे मातीकाम करून एक पीस फायबरचा काढला आहे वेस्ट मोल्ड मारून, तो आता व्यवस्थित प्रॉपर फिनिश करून घेऊया पॉलिश पेपरने. म्हणजे स्टेप बाय स्टेप पुढे कामं होत राहतील. जसं पालखीचा फ्रंट भाग आता कंप्लीट होईल, त्यानंतर त्याचं दोन्ही साईड आणि मग आतले देव, असं सगळं स्टेप बाय स्टेप पुढे करूया. आणि मग वरचं टॉपचं काम आणि शेवटी पालखीच्या दांड्याचं काम असं. परत ते देवांचं मातीकाम, मातीकाम नंतर वेस्ट मोल्ड, नंतर फायबर, असं चालू राहील. मेन मला ही संकल्पनाच आवडली त्यांची, जी रिक्षामध्ये आपले ग्रामदैवत बसवणं.
ही खरोखर संकल्पना खूप छान आहे. हां, तत्पूर्वी मी त्यांना त्यांनी जेव्हा मला विचारलं की असं असं मला करायचं आहे, मग त्याचं प्रोटेक्शन कसं करायचं, समजा एखाद्या जागी रिक्षा लावली तर मग आपले देव तिथेच असणार ना, भले ते फिटिंग असणार पण कोण येणार, कोण छेडछाड करेल, काय करेल. तर त्याच्यासाठी मी त्यांना सांगितलं तुम्ही तसं कव्हरसुद्धा करून घ्या. आणि कसं आहे, हे स्टेप बाय स्टेप काम करायला लागतं. त्याचं परफेक्ट मेजर घेऊन पुढे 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 क्लेवर करून मग वेस्ट मोल्ड टाकून मग फायबरचा पीस काढला. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा फिनिश झालेला आहे मस्तपैकी, व्यवस्थित फिनिश केलेला आहे पॉलिश पेपरनी. ठीक आहे, आता टी ब्रेक, छानपैकी चहा. चहा तर जबरदस्तच असतो आणि मला ह्या कामामध्ये कंटिन्यू चहा लागतो. खरं आहे, हे जास्त चांगला नसतो, पण काय करणार, सवय लागलेली आहे. काम करता करता तर चहाचा आस्वाद घेतो.
बघू शकता तुम्ही, हा प्रत्येक पीस फ्रंट साईड आहे ही पालखीची. हा त्याचा बेस आहे जो आपल्याला फायबर केमिकलने कोटिंग करायचा आहे. ठीक आहे, ही झाली फ्रंट बाजू पालखीची. नंतर ही झाली बॅक बाजू, मागची बाजू. याच्या पुढे देव येणार. ही त्याची ग्रिल आहे पुढची दोन बाजूच्या, त्याचं स्टँडिंग होणार आणि त्या ग्रिलवरती ही कमान लागणार अशी अशी. मग दोन साईड आता बनवायच्या बाकी आहेत, त्या आता स्टेप बाय स्टेप पुढे करूया. हे जोडलेले आहेत. ठीक आहे, आता दोन बाजू करताना पुन्हा त्याचं मेजर घ्यावं लागेल. ते स्टँडिंग करून त्याचा मेजर घ्यावा लागेल. ही आपली साधारण 9 इंचाची पालखी आहे लांबीला, रुंदीला 4 इंच आहे. ठीक आहे, बॅक लावून साधारण 4. ठीक आहे, अर्धा इंच सोडलं तर त्याप्रमाणे ह्याचं मेजर होईल. केमिकल लागले ते पुसून घेतो जरा. ठीक आहे, तर ह्याचं मेजर किती आहे? 4 आहे. याची थिकनेस 6 mm पकडा, 6 mm आहे, 6 mm. याचंही 6 mmच आहे. 6 6 म्हणजे 12 mm. 11, 12, 12. तर अशा प्रकारे दांड्याचं मातीकाम झालंय. आता त्याची आपण वेस्ट मोल्ड टाकूया. ठीक आहे, प्लास्टरची मोल्ड टाकली आहे. साधारण अर्धा तासानंतर खोलून आपण ह्याच्यातून फायबरचा पीस काढू. 2 पीस लागणार आपल्याला. तर हे आपण सुकायला ठेवून देऊया. तर अशा प्रकारे पालखी तयार झाली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्याच्या आतले देव ते बनवायला घेतोय मातीकाम. हे बघा असे त्याचा दांडा आहे, तो फोल्डेबल आहे, मुव्हेबल आहे, आपण काढू शकतो, परत लावू शकतो, असं ठेवलंय. आता आतले देव बनवायला घेतोय. कशी वाटली तुम्हाला जरूर सांगा.
तर मित्रांनो, पुढच्या भागात भेटूया. त्या पुढच्या भागामध्ये पालखीचं पेंटिंगचं काम, देवाचं मातीकाम, त्याचं डाय मेकिंग हे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तुर्तास तर धन्यवाद.
नवनवीन
व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असेल कलाक्षेत्रातील, तर तुम्ही चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पुढच्या भागात तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.